सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, यावर्षी जूनपासून ते सप्टेंबरपर्यंत कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळाली आहे आणि याच कारणामुळे कांदा उत्पादक शेतकरी यावर्षी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. मित्रांनो, परंतु आता यापुढच्या काळामध्ये कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये तेजी येण्याचे संकेत आता मिळत आहे. तर कोणत्या कारणामुळे ऑक्टोबर महिन्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ पाहायला मिळू शकते हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. तर मित्रांनो, पहिलं कारण आहे महाराष्ट्रामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी सुरू आहे. या अतिवृष्टीमुळे ज्यांच्याकडे कांदा स्टॉक होता किंवा ज्यांच्या चाळीमध्ये अजून कांदा शिल्लक होता अशा बऱ्याच चाळी आता खराब झालेल्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे आता चांगल्या कंडिशनमध्ये कांदा आहे त्यांना नक्कीच फायदा मिळू शकतो, कारण कांद्याचं मोठं नुकसान अतिवृष्टीमुळे झालं आहे. मित्रांनो, यानंतर दुसरं कारण आहे की आतापर्यंत गणपती आणि नवरात्र उत्सव सुरू होता, त्यामुळे हॉटेल व्यवसाय हा कमी प्रमाणामध्ये सुरू होता किंवा हॉटेल व्यवसायामध्ये मंदीची छाया होती. परंतु आता नवरात्र संपलेला आहे आणि हॉटेल व्यवसाय हा जोरात सुरू होणार आहे. त्यामुळे हॉटेलमध्ये कांद्याचा वापर वाढणार आहे आणि या कारणामुळे कांद्याची मागणी वाढून कांद्याच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, खरीप हंगामातील कांदा आता मार्केटमध्ये अतिवृष्टीमुळे येणार नसल्यामुळे यापुढच्या काळामध्ये कांद्याची आवक खरीप हंगामातील ही कमी असणार आहे आणि त्याच कारणामुळे उन्हाळी कांद्याला चांगला दर मिळू शकतो. कारण मित्रांनो, लाल कांदा किंवा पावसाळी कांदा हा आता मार्केटमध्ये येण्याची शक्यता खूपच कमी झालेली आहे. मित्रांनो, यानंतर पुढचं कारण आहे की आपल्या शेजारील जे देश आहे, नेपाळ असेल, बांगलादेश असेल, अशा देशामधून आता भारतातील कांद्याला मागणी वाढताना पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, नेपाळमध्ये राजकीय स्थिरता आता पाहायला मिळत आहे, तेथील जनजीवन आता पूर्वपदावर येत आहे आणि त्या ठिकाणी आता आपल्याला आपल्या कांद्याची मागणी वाढलेली पाहायला मिळत आहे आणि या कारणामुळे कांद्याची मागणी वाढल्यामुळे आता आपला कांदा परदेशात जाऊन शेतकऱ्यांना कांद्याचे चांगले पैसे मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, यानंतर पुढचं कारण आहे की सध्या बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक खूपच कमी झालेली आहे. अगदी निम्म्यापेक्षा कांदा आता मार्केटमध्ये कमी येत आहे आणि त्यामुळे कांद्याच्या दरामध्ये हळूहळू आपल्याला तेजी आता सध्यासुद्धा पाहायला मिळत आहे आणि यापुढच्या काळामध्ये याच कारणामुळे कांद्याच्या दरामध्ये आपल्याला चांगली वाढ पाहायला मिळू शकते. मित्रांनो, यानंतर कांदा दरवाढीचं पुढचं कारण आहे की मित्रांनो, यापुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांकडे कांदा कमीच असणार आहे, कारण अनेक शेतकरी बांधवांनी आपला कांदा हा जूनपासून ते सप्टेंबरपर्यंत विक्री केला आहे आणि आता ज्यांच्याकडे कांदा शिल्लक आहे तो खूपच कमी असल्यामुळे यापुढच्या काळामध्ये बाजार समित्यांमध्ये कांद्याची आवक कमी असणार आहे आणि ज्यांच्याकडे कांदा शिल्लक आहे जो चांगल्या क्वालिटीचा आहे अशा कांद्याला आता यापुढच्या काळामध्ये 30 ते 35 रुपयापर्यंतसुद्धा भाव मिळू शकतो. त्याचबरोबर शासनाने शेतकऱ्यांकडून खरेदी केलेला नाफेडचा कांदासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खराब झाला आहे. या सर्व कारणामुळे यावर्षी कांद्याच्या दरामध्ये यावर्षीचा उच्चांकी दर ऑक्टोबर महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे.